सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका परीक्षा पर्यवेक्षकाची जी परीक्षा आहे त्यात ऐंशी गुणाचा तांत्रिक जो टॉपिक आहे त्या अनुषंगाने हे पुस्तक लिहिलं असून त्या पुस्तकावर आधारित आणि या पुस्तकात काही नसलेले पॉईंट्स या बेसवर परिपूर्ण तयारी करण्यासाठी ही सिरीज चालू केलेली आहे. तुम्ही हे पुस्तक घेतलं असेल अशी अपेक्षा करतो, नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल. सोबत चाळीस गुणांसाठी सगळ्यात बेस्ट पुस्तक आहे, कमी वेळेत जास्त गुण मिळवण्यासाठी तुम्हाला फायदेशीर ठरेल अशा प्रकारचे ही टी सी एस पॅटर्नचे पुस्तक आहे. सोबत हा नव्याण्णव रुपयाचा कोर्स, यात व्हिडिओ आणि ही मुळात हा कोर्स टेस्ट स्वरूपातला आहे, ते तुम्ही घ्यावं अशी अपेक्षा असून ही एकोणनव्वद नव्याण्णव छप्पन तेरा तेरावर तुम्ही संपर्क करू शकता. TURNING POINTS app download करा, anganwadibharati anganwadibharati channel करा, लोगो हे दिसल्यानंतर जॉईन करा. आजचा जो आपला टॉपिक आहे मेन, त्यावर योजना, ही महिला व बालकाच्या संदर्भात ज्या काही योजना आहेत त्यावर आधारित आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. योजनाच्या संदर्भात चार पाच व्हिडिओ होतील अशी शक्यता आहे, तर बघूया जेवढे होतील तेवढे आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करूया. सर्वात महत्त्वाची जी योजना आहे सध्या चालू किंवा चर्चेत असलेली, यावर खूप प्रश्न आलेले आहेत पोलीस भरती किंवा इतर कोणत्याही परीक्षेत, त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेची सुरुवात झाली अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी आणि ही जी योजना कार्य करते ती महिला व बालकल्याण विभाग महाराष्ट्र शासन या अंतर्गत. तुमचे जे जागा आहेत महिला व बालविकास विभाग अंतर्गत जे काही एकात्मिक बालविकास सेवा योजना आहे, I C D C integrated child development scheme, त्या अंतर्गत तुमच्या ह्या जागा जे निघाल्या आहेत एकशे दोनच्या त्या आहेत. मग त्या अनुषंगाने ही स्कीम प्रायोरिटीवर घेतल्याने व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच ही घेतलेला आहे. बरं, योजनेचा उद्देश काय? राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून त्यांना स्वात आर्थिक स्वातंत्र्य देणे. या तुम्हाला माहित आहे की या अंतर्गत तुमच्यापैकी बऱ्याच अशा महिला असतील की ते पंधराशे रुपये घेत असतील प्र प्रतिमहा. तर ते ऑनलाईन ऑफलाईन अर्ज प्रक्रिया देखील त्यांनी सुरू केलेली आहे. आणि पात्रता काय आहे, एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट. परंतु सुरुवातीला ज्यावेळेस ती लॉन्च केली त्यावेळेस म्हणजे एकवीस ते साठ वयोगट असा केला होता आणि किमान वय ह्याचं जर विचारलं तर एकवीस आणि कमाल पासष्ट घ्या आणि ह्याच्यातलाही फरक लक्षात ठेवा. आता नेमके कोण पात्र आहेत तर विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला, तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, बरोबर, केवळ एक अविवाहित महिला ही पात्र असेल. अपात्र कोण असेल? ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणजे शिक कुणीही गव्हर्नमेंट जॉबला असेल तर किंवा एखाद्या मंडळामध्ये असेल किंवा केंद्र सरकारच्या राज्य सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असेल किंवा सेवा निवृत्तीनंतरही वेतन घेत असेल, त्यांच्या कुटुंबातील सदस्य म्हणजे कुटुंबातील सदस्य ही असेल कोणी बा जॉबला, त्याची मिसेस वगैरे असेल तर ते लाभ घेऊ शकणार नाही. परंतु तथापि अडीच लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. बघा, अडीच लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेले परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले म्हणजे तुम्ही म्हणताना कंत्राटी भरती, कंत्राटी भरतीमार्फत जरी त्यांना अडीच लाखाच्या पेक्षा जास्त जात असेल पैसा तरी ते पात्र ठरतात असं त्यांचं म्हणणं आहे. इतर लाभार्थी असल्यास लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेतला असेल तर अपात्र ठरतात. म्हणजे कोणती तरी एक स्कीम तुम्हाला पंधराशे रुपयेपर्यंतची घेता येईल. बरं, जिल्हास्तरीय समिती कोण असतील? त्याचा अध्यक्ष पालकमंत्री असणार आहेत, सहअध्यक्ष संबंधित जिल्ह्याचे मंत्री, कारण एखाद्या जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये शक्यतो मंत्री असतातच. सदस्य सचिव कलेक्टर असतील, इतर सदस्य डे आपले मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा सह आयुक्त, नगर प्रशासन, महानगरपालिकेचे आयुक्त किंवा त्यांचे प्रतिनिधी, उपायुक्त दर्जापेक्षा कमी नसतील असा महानगरपालिकेचं इतर अधिकारी म्हणजे आयुक्ताचं जर नसतील तर, संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्ह्यातील नगर परिषदांचे मुख्याधिकारी, प्रकल्प अधिकारी आणि म्हणजे प्रकल्प अधिकारी कोणते I C D C प्रकल्पाचे. बैठक दरमहा होणार. त्यानंतर तालुकास्तरीय समिती देखील महत्त्वाची असून याचा अध्यक्ष अशासकीय सदस्य असतील. शक्यतो राजकीय क्षेत्रातीलच व्यक्ती याचा अध्यक्ष असतात, सदस्य सचिव तहसीलदार असतात. मुख्याधिकारी नगरपालिका, इतर सदस्य कोण आहेत ते महानगरपंचायत, नगरपंचायत जर एका तालुक्यात असतील असे तर गट विकास अधिकारी, सहाय्यक आयुक्त, सहाय्यक अधिकारी समाज कल्याण, सहाय्यक प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण, एक अंगणवाडी पर्यवेक्षिका, जी तुम्ही ज्या पोस्टसाठी अभ्यास करतात ह्या पोस्टमधील तुमच्यापैकी जर कोणी असेल एका तालुक्यात चार पाच अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा अधिकही असतील तर त्यापैकी एक असेल. संरक्षण अधिकारी कनिष्ठ, दोन अशासकीय सदस्य. अशासकीय सदस्यांच्या नेमणुकीसंदर्भात सदर समितीमध्ये तीन अशासकीय सदस्य असतील, त्यामधील एक अध्यक्ष राहतील. सदर समितीच्या अध्यक्षांची व इतर दोन अशासकीय सदस्यांची सदर जिल्ह्याच्या पालकमंत्री यांच्यामार्फत नियुक्ती करण्यात येणार आहे. ओके, नियुक्ती कोण करणार, कोण करेल अशासकीय सदस्यांची? पालकमंत्री. बर, बैठक यांची देखील दरमहा होईल. हे झालं लाडकी बहीण योजना अंतर्गत सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा होता. आता सगळ्यात जी प्रश्न खूप ज्या पॉईंटवर आलेला आहे ते R G S E A G Rajiv Gandhi Kishori मुलींचे सक्षमीकरण योजना, यावर राज्यसेवा मुख्य परीक्षेत देखील प्रश्न आलेले आहेत आणि विविध परीक्षेत देखील आलेले आहेत. सबला एक दृष्टिक्षेप, यालाच सबला योजना असेही म्हणतात. बघा, ऑक्टोबर दोन हजार दहामध्ये कुमारवयीन मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी ही योजना सुरू केली होती. भारतातील दोनशे जिल्ह्यामध्ये तर महाराष्ट्रातील अकरा जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर ती सुरुवातीला सुरू केली होती. योजनेचे स्वरूप ही केंद्राद्वारे प्रायोजित आहे, म्हणजे सेंट्रल सेंट्रल स्पॉन्सर्ड स्कीम आहे. लक्ष्य किंवा टार्गेट गट अकरा ते अठरा वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुली, अकरा ते चौदा गट आणि चौदा ते अठरा असे वया वयामानुसार उपक्रम राबवतात. मुख्य घटक बघा, पोषण, किशोरवयीन मुलींच्या सक्षमीकरणासाठी पोषण व्यतिरिक्त इतर सेवा. पोषणासाठी बघा, शाळेत न जाणारा अकरा ते चौदा वयोगटातील आणि चौदा ते अठरा वयोगटातील सर्व मुली. पोषणाव्यतिरिक्त शाळेत न जाणाऱ्या मुलीबद्दल विशेष लक्ष या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. सबला योजनेचे उद्दिष्ट ते पाहूया. त्याचे त्यांचे पोषण व आरोग्याची स्थिती सुधारणे, त्यांचे जीवन कौशल्य, घरातील कौशल्य व व्यवसायविषयक कौशल्य सुधारणे, म्हणजे त्यांना व्यवसाय करून काहीतरी उदरनिर्वाह करता यावा यासाठी. आरोग्य, स्वच्छता, पोषण, कुमारवयातील प्रजनन व लैंगिक आरोग्य व कुटुंब व बालकांची काळजी याबद्दलची जागरूकता वाढवणे, सार्वजनिक सेवांचा लाभ घेण्याबद्दल माहिती देणे, आरोग्यसेवा, post office, bank, police station, सरकारी कार्यालय इत्यादी जे काही गव्हर्नमेंट ऑफिसेस आहेत त्याबद्दल त्यांना सेवा सेवांचा लाभ देण्याबद्दल त्यांना इन्फॉर्मेशन देणे हे देखील उद्दिष्ट आहे. शाळेत न जाणाऱ्या मुलींना अनौपचारिक व औपचारिक, अनौपचारिक म्हणजे जनरल गोष्टी, गप्पा गोष्टी असं होतात त्या पद्धतीने शिक्षण, औपचारिक म्हणजे शाळेतून शिक्षण किंवा शाळेतलं ज्याप्रमाणे शिक्षण असतं त्याप्रमाणे शिक्षण देण्याचा प्रयत्न करणे हे याचं उद्दिष्ट आहे. योजनेची कार्यवाही व पद्धती. I C D S अर्थात इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्लॅटफॉर्म कार्यवाही अंगणवाडी केंद्र कार्यवाही करेल. किशोरवयीन मुलींना ॲडोलसंट गर्ल्स ॲडोल ॲडोलसंट गर्ल्स म्हणजे किशोरवयीन मुली दर आठवड्याला पाच ते सहा सेवा पुरवणे त्या मुलींना. योजनेची कार्यवाही किशोर किशोरी समूह पंधरा ते पंचवीस म्हणजे एजी किशोरवयीन मुलींचा गट, ज्याला तीन गट नेता असतील व एक सखी एक सहेली असेल, त्यांचे नेतृत्वाचे प्रशिक्षण त्यांना नेतृत्वाचे प्रशिक्षण दिले जाईल. सबला I C D एसच्या कार्यवाहीत अंगणवाडी सेविकांना मदत करू शकतील सबला. ओके. त्यानंतर किशोरी दिवस तीन महिन्यातून एकदा साजरा केला जाईल. आरोग्य तपासणी विशेष कार्यक्रम I E C ते वस्ती, भावंडे, पालक इत्यादी हे त्या महिन्याच्या व्ही एच म्हणजे V H N D village village म्हणजे काय व्ही एच एन डी सांगतो तुम्हाला, village health and nutrition day करता येईल. ते हे त्या महिन्याच्या व्ही एच एन डी बरोबर करता येईल, म्हणजे त्या दिवशी हे न्यूट्रिशन, आरोग्य आणि न्यूट्रिशन म्हणजे पोषण आहारचा दिवस साजरा केला जाईल. बरं, आता हे सगळे पॉईंट्स जे घेतलेत ना ऑथेंटिक पुस्तकातून घेतलेले आहेत, जे अंगणवाडीला तुम्ही ज्यावेळेस जॉईन व्हाल त्या तुम्हाला एक डायरी मिळेल अंगणवाडीची, त्या त्याच्यावर आहे हे सर्व. ओके. त्यानंतर पुढे पहा, किशोरी आरोग्य कार्ड हे किशोरवयीन मुलींना सखींना भरायचे आहे. अंगणवाडी सेविका सेविकेने तपासायचे आहे. यात वजन, उंची, B M I, I F A, खाणे, जंतनाशक औषधे घेणे, लसीकरण इत्यादीची माहिती लिहायची आहे. सबला अंतर्गत खालील सेवा दिल्या जातात. पोषणाची तरतूद अकरा ते चौदा वर्षे फक्त ज्या मुली शाळेत जात नाहीत त्या त्या इतर मुलींना शाळेमधल्या वेळेचे खाणे मिळते. चौदा ते अठरा वर्षे सर्व घरी नेण्यासाठी सीधा टेक होम रेशन अशा प्रकारची पोषणाची तरतूद आहे. I F A supplement, आता I F A म्हणजे काय माहिती आहे का? आयर्न, I F A सप्लिमेंटचं पूर्ण उत्तर सांगतो. Iron and folic acid, I F A supplement. भारतातील किशोरवयीन मुलीमध्ये ॲनिमियाचे प्रमाण मोठे आहे. प्रौढासाठीची एक गोळी दर आठवड्याला एक. ज्या मुली शाळेत जात नाहीत त्यांना गोळी घेण्याकडे लक्ष द्या, त्यांचे नोंद किशोरी कार्डावर करा. हे सगळ्या नोंदी करणार आहेत. आरोग्य प्रणाली N R H M, N R H एमचं विस्तारित रूप देखील विचारू शकते. नॅशनल रुरल हेल्थ मिशन याच्याशी सांगड घा घालण्याचं कार्य हे करणं गरजेचं आहे. आरोग्य तपासणी व इतर संदर्भ सेवा. आरोग्य प्रणालीबरोबर M O A N A उपयोग करणे, शक्यतो किशोरी दिवसाच्या वेळेस करणे, हे त्या महिन्याच्या व्ही एच एन डी बरोबर village health and nutrition day बरोबर करता येईल. उंची, वजन, बी एम आय, सामान्य आरोग्य तपासणी, किशोरी कार्डावरील नोंदी अद्ययावत करणे, रेफरल व डिवर्मिंग, जंतांचे औषध आवश्यक असल्यास, पोषण व आरोग्य शिक्षण हे I C D S आरोग्य अधिकारी व एन जी ओमधील साधन व्यक्तींनी एकत्रितपणे करायचे आहे. वेगवेगळ्या विषयावरील मॉड्यूलचा उपयोग करावा करणं गरजेचं आहे. पोषण आरोग्य संदर्भात विषय स्वयंपाकाच्या व खाण्याच्या आरोग्यदायी पद्धती, पाणी व स्वच्छता, लहान मुलांचे कुमारवयीन मुलांचे पोषण, सामान्य आजार, त्यानंतर व्यायामाचे फायदे, कुपोषणामुळे होणारे आजार, तंदुरुस्ती इत्यादी. या अशा प्रकारचे सगळं शिक्षण त्या अंतर्गत दिले जाते सबला योजनेअंतर्गत. ओके, याचं नाव देखील पुन्हा बदलण्यात आलेलं आहे. हे पुस्तक तुम्ही घेतलं असेल, या पुस्तकात आपण हे सर्व डाटा दिलेला आहे. पुस्तक घेणं गरज अनिवार्य असेल. ही चाळीस म्हणजे एकशे वीस मार्क दोनशेपैकी या दोन पुस्तकातून कव्हर होत आहे, हे लक्षात घ्या. आणि हा कोर्स जो TURNING POINTS ॲपवर तुम्हाला मी दिलेला आहे, एवढा कमी फीमध्ये कुणी देत नाही. पुढचा मुद्दा पाहूया, कुटुंब कल्याण ए आर एस एच, लहान मुलांचे संगोपन पद्धती व गृहव्यवस्थापन याबद्दल मार्गदर्शन. आता महत्त्वाचा पॉईंट जो आहे A R S H, A R S H बघा विस्तारित रूप सांगतो मी. ॲडॉल adolescent reproductive and sexual health. Okay, हे आता त्या मार्गदर्शन काय बघा, कुटुंब कल्याण ए आर एस एच लहान मुलांचे संगोपन पद्धती व गृहव्यवस्थापन याबद्दल मार्गदर्शन हे एन जी ओ साधन व्यक्ती आरोग्य अधिकाऱ्यांनी पुरवायचे आहे. हे जे आहे मार्गदर्शन किशोरवयीन मुलींच्या वयानुसार माहिती देणे, अकरा ते चौदा वर्षे व चौदा ते अठरा वर्षे, अकरा ते चौदा वया अकरा ते चौदा वयोगट बघा, वयात येणे, मासिक पाळीची स्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता, प्रजनन चक्र इत्यादी माहिती. चौदा ते अठरा वयोगट लग्नाचे योग्य वय, कुटुंब नियोजन, सुरक्षित मातृत्व, लसीकरण, S T D sexual transmitted disease. आता मुलींचे लग्नाचे वय देखील किती केलेलं आहे, एकवीस वर्षे, हे देखील लक्षात ठेवा. पुढे जीवन कौशल्य व सार्वजनिक सेवांचा लाभ घेणे, किशोरवयीन मुलींचे म्हणजे तुम्हाला सांगितलं ए जी ॲडोलसंट गर्ल्स सक्ष सक्षमीकरण, सकारात्मक वागणूक व स्वतःबद्दल सन्मानाची भावना बाळगणे, आत्मविश्वास वाढवणे, संभाषण कौशल्य, निर्णय घेण्याची प्रक्रिया, हक्क व अधिकार, ताणतणावाला तोंड देणे, मैत्रिणींचा दबाव, साक्षरता, समस्या निवारण इत्यादीवरील मॉड्यूल्स, सध्या अस्तित्वात असणाऱ्या सार्वजनिक सेवाबद्दलची माहिती प्रत्यक्ष भेट व संबंधित अधिकाऱ्यांच्या भाषणाद्वारे, पोस्ट ऑफिसेस, बँका, पोलीस स्टेशन, आरोग्य केंद्र, पंचायत कार्यालय, सरकारी कार्यालय इत्यादी. हे सगळं जे आहेत इन्व्हॉल्वमेंट या उद्देश पूर्ण करण्यासाठी असेल. त्यानंतर काय यातून बॅ यातून त्यांना काय करण्यात येणार प्रशिक्षण, यातून बँकेतून व पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडायला शिकतील, एफ आय आर कसा दाखल करावा हे शिकतील. म्हणजे त्यांच्यावर अन्याय झाला तर एफ आय आरचं विस्तारित रूप सांगतो, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, पोलीस स्टेशनमध्ये जे एफ आय आर म्हणतात त्याला विस्तारित रूप असं म्हणतात. हे आहे विस्तारित रूप. जनतेसाठीच्या कल्याणकारी योजना, संबंधित कायदे, कायदेशीर हक्क याबद्दलची माहिती दिली जाईल. व्यावसायिक प्रशिक्षण हे कार्यक्रमाच्या कार्यवाहीच्या पुढील टप्प्यात घेतले जाईल कामगार मंत्रालयाच्या राष्ट्रीय कौशल्य विकास कार्यक्रमाबरोबर. त्यानंतर अकराशे तीसपेक्षा जास्त मॉड्यूल्स किंवा एस डी सीद्वारे व्यवसाय कोर्स व्यवसाय कोर्स ऑनसाईट ऑफसाईट राज्य केंद्रशासित प्रदेशाद्वारे किशोरवयीन मुलींची निवड, मागणीनुसार व्यवसाय प्रशिक्षण सुविधा, कुमारवयीन मुलींची आवड व कल, उत्पन्न मिळवण्याची शक्यता. या योजनेअंतर्गत एखादी सेवा आहे आणि ती सेवादाते कोण आहे या संदर्भात पाहूया. पोषण पुरवणे, घरी नेण्याजोगा शिधा किंवा गरम शिजवलेले अन्न, अंगणवाडी सेविका गटातील नेत्या त्या देतील, पियर लीडर याला इंग्रजीमध्ये म्हणतात. I F A supplement तुम्हाला सांगितलं, iron and folic acid supplements, A N M देतील, सेविका देतील, आरोग्य यंत्रणा, आरोग्य तपासणी व referral, A N M M O सेविका, पोषण व आरोग्य शिक्षण सेविका, A N M ASHA M N G O, कुटुंब कल्याण आणि ए आर एस एच सांगितलं मी तुम्हाला, A R S H adolescent reproductive and sexual संदर्भात S H health, M N G O, A N M, N R H M यंत्रणा, सेविका, नॅशनल ए एन एम तुम्हाला माहीत आहे की A N M G N M म्हणजे आरोग्य सेविका, सेविका एन जी ओमध्ये साधन व्यक्तींचा समावेश असेल. जीवन कौशल्य व शिक्षण व सार्वजनिक सेवाचा लाभ, एम एन जी ओ शिक्षण यंत्रणा, युथ अफेअर्स सेविका, मुख्य सेविका, व्यावसायिक प्रशिक्षण सोळा वर्षे ते त्यावरील वयाच्या मुलीसाठी कामगार मंत्रालयाच्या एन एस डी सीद्वारे आणि सी डी पी ओ माहिती आहे child development project officer C D P O. त्यानंतर कामगार मंत्रालयाची जी काही एन एस डी सी आहे त्याचा विस्तारित रूप आहे national skill development co corporation. Okay, हे अशा सेवा पुरवतात. आता आपला व्हिडिओ झाला आहे बऱ्यापैकी मोठा. आता ह्याच्यानंतर ज्या काही योजना आहेत त्या भरपूर आहेत, सगळ्या योजना घेणार आहोत. आपल्याला व्हिडिओ जेवढे होतील तेवढे आपण देणार आहोत. तर पंधरा मिनिटाचा व्हिडिओ झाला असून सर्वांनी हा व्हिडिओ पाहावा आणि काही असेल कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवावे. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.